नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
शिवसेना कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्र प्रमुख निलेश शिंदे यांनी वाढदिवसानिमित्त घेतला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आशीर्वाद. विधानभवनाची प्रतिकृती शिवसेना विधानसभा प्रमुख व माजी नगरसेवक निलेश शिंदे यांच्या वाढदिवसाचे बुके ठरला चर्चेचा विषय. महाराष्ट्राच्या विधानभवनाची हुबेहूब साकारण्यात आलेला गुलाबाचा बुके कल्याण पूर्वेत चांगलाच चर्चेचा विषय ठरला आहे. निमित्त आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील माजी अभ्यासू नगरसेवक शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त देण्यात आलेला हा अनोखा बुके सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहे. साधारणपणे 1.5 महिन्यापूर्वी लोकसभा निवडणूक संपन्न झाली. आता राज्यातील सर्वच राजकीय पक्षाचे लक्ष हे अवघ्या काही महिन्यांवर आलेल्या विधानसभा निवडणुकांकडे गेले आहेत. राज्यातील सत्ताधारी महायुती असो की महाविकास आघाडी, या सर्वांनीच हळूहळू विधानसभेच्या दृष्टीने कंबर कसण्यास सुरुवात केली आहे. या पार्श्वभूमीवर वाढदिवसानिमित्त कल्याण पूर्वेतील नागरिकांनी निलेश शिंदे यांना हा विधानसभेच्या प्रतिकृतीचा बुके दिला आहे. अनेक गुलाबांनी भरगच्च असलेल्या या बुकेवर विधानभवनाची हुबेहूब प्रतिकृती साकारण्यात आली आहे. तसेच त्यावर कल्याण पूर्वेतील जनतेच्या मनात निलेश दादा विधानभवनात अशा आशयाचा संदेशही लिहिण्यात आला आहे, ज्यातून आगामी विधानसभा निवडणुकीसाठी एक प्रकारे माजी नगरसेवक निलेश शिंदे यांना शुभेच्छा देण्यासाठी आल्या आहेत. त्यामुळे माजी नगरसेवक निलेश शिंदे यांना देण्यात आलेल्या या अनोख्या बुकेमुळे पाठोपाठ कल्याण पूर्व पुन्हा एकदा राजकीय पलटावर चर्चेत आला आहे, ज्याचे विधानसभा निवडणुकीचे राजकीय चित्रही लवकरच स्पष्ट होईल.
वाढदिवसाच्या निमित्त कल्याण विधानसभा क्षेत्राचे विद्यार्थी असेल, त्या विद्यार्थ्यांना 1 लाख वह्यांचं आपण वाटप करणार आहे. जे गरजू विद्यार्थी आहेत, त्यांना आपण 1 लाख वह्यांचं वाटप इथे या ठिकाणी करणार आहोत. इथे प्राथमिक स्वरूपामध्ये आपण एक 50-50 विद्यार्थ्यांना इथे दिलेले आहे. प्रत्येक प्रभागाच्या किंवा प्रत्येक वार्डातले नगरसेवक आणि तिथले आमचे जे कार्यकर्ते, त्यांच्यामार्फत आपण प्रत्येक ठिकाणी या वह्यांचं वाटप आपण त्या तिथल्या विद्यार्थ्यांना करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना गरज लागेल, आपण त्यांना शैक्षणिक मदत करण्याचा, आम्ही गेले अनेक वर्ष आप्पांच्या माध्यमातून आपण अनेक विद्यार्थ्यांना आपण इथं दत्तक घेतलेले आहे. आज 50-50 विद्यार्थी आज सम्राट अशोक शाळेचे, त्यांना देखील आपण दत्तक घेणार आहोत आणि त्यांचे पूर्ण शिक्षण, 10वी 12वीपर्यंत शिक्षण आपण आपल्या माध्यमातून आपण करण्याचा एक मानस आपण या ठिकाणी केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये, कारण ही भविष्यातली पिढी आपली, ही जर घडली तरच आपल्या या शहराचा विकास सातत्याने होऊ शकतो. त्यामुळे ह्या तरुण पिढीला, या नवीन येणाऱ्या पिढीला आपण कुठेतरी प्रोत्साहित केलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण या वाढदिवसानिमित्त या संबंध शहरातील सर्व जे गरजवंत विद्यार्थी आहेत, त्यांना आपण या शालेय साहित्य वाटप करण्याचा मानस केला.
आज या ठिकाणी कल्याण पूर्वेमध्ये अनेक शाळा आहेत, पण जे ग्रुमिंग पाहिजे किंवा येणाऱ्या काळामध्ये जर 12, दहावी किंवा 12वीचे जे विद्यार्थी आहेत, त्यांना जर आपण पुढचं पुढे काय करणार, तर बहुतेकांना तेवढं त्यांना एक लिमिटेडच माहीत असतं की मी सायन्सला जाईल, कॉमर्सला जाईल, इंजिनिअरिंगला जाईल. पण अनेक अशा फील्ड आहेत ज्याच्या माध्यमातून आपण विकास घडू शकतो किंवा आपण प्रगती करू शकतो. आपल्याला जॉबचे आता सगळेच जर इंजिनियर व्हायला लागले तर एका ठिकाणी कन्स्ट्रेंट होऊन जाईल. त्यामुळे वेगवेगळ्या सेगमेंटमध्ये, वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये ह्या सगळे विद्यार्थी जातील या दृष्टिकोनातून आपण मार्गदर्शन करा. येणाऱ्या काळामध्ये आम्ही ते मार्गदर्शन पर शिबिरं पण आम्ही आयोजित करू आणि त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न
The bureau report, Discovery TV News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.